नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास चिकन फ्राईड राईस करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी आधीच आहे ना चिकन थोडं बॉईल करून घेतलं, फ्राय पण करून घेतात, पण मी हे चिकन करायला आणलेले त्यातले 7-8 पीस बॉईल करून घेतलेली आहे व्यवस्थित. आणि त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते सांगते. हा भात पण मी आधीच शिजवून घेतला, कारण जर व्हिडिओ करत बसली तर मोठा होईल. हा बासमती तांदूळ आहे. माझ्या बिर्याणीच्या व्हिडिओमध्ये मी कसा केलेला आहे तो आहे हा भात. आणि त्यासाठी आता आपण चिकन फ्राईड राईसला काय काय घेतलं आहे ते बघा. आपल्याला ग्रीन चिली लागणार आहे, रेड चिली, सोया सॉस, शिमला मिरची, फरसबी, बारीक केलेला आपला भाजीचा गाजर असतो तो, कोबी आणि कांद्याच्या पातीचा कांदा असतो ना तो, ही कांद्याची पातीचा वरचा हिरवा भाग असतो तो, 2 हिरव्या मिरच्या, आलं क्रश करून घेतलं आहे म्हणजे बारीक असं, आणि लसूण 5-6 क्रश करून घेतलेले आहे. आपल्याला चवीनुसार मीठ लागणार, तेल लागणार आणि थोडीशी कोथिंबीर लागणार. चला तर मग आपण ही पुढची प्रक्रिया करूया. हे बघा, आपण आता ह्या कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत हे जी 2 अंडी आहे ना ती आपण आता छान अशी फेटून घेऊया. हे बघा, अंडी आपली अशी फेटून झाली आहे. आता आपण ही ह्या कढईमध्ये घालूया. हे बघा, आपल्याला काय याची पोळी नाही करायची आहे, आपल्याला हे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. हे चिकन फ्राईड राईसमध्ये असं अंडं टाकलं ना तरी ते छान लागतं. हे बघा, अशा प्रकारे आता आपण हे अंडं करून घेतलं आहे. आता आपण हे काढून पुढची प्रक्रिया करूया. कढईमध्ये तेल गरम झालं जसं मी हे आलं, हे लसूण आणि ह्या 2 मिरच्या. मिरच्या का माहिती आहे, तुम्ही फ्राईड राईसमध्ये मिरच्या टाकून बघा, कोणताही फ्राईड राईस करा, खूप छान असा फ्लेवर येते. मोठी करून का टाकले, मुलांना नाही मिळायला पाहिजे, आपण काढून बाजूला करू शकतो, म्हणून मोठी टाकायची, फक्त मध्ये चीर घालून इथे टाकायची मिरची. आता हे थोडंसं फ्राय झाल्यानंतर बाकीचं टाकून घेऊया. हे बघा, आलं लसूण हे थोडंसं हे झालं, आपल्याला हे कामध्ये करपवायचं नसतं, थोडंसं असं भाजलं गेल्यासारखं झालं ना की आपल्याला ह्यामध्ये आपण भाज्या घेतल्यात त्या घालून घेऊया. हे बघा, ही फरसबी घेतलेली आहे, अंदाजेनुसार 5-6 अशा घेतलेल्या आहेत आणि 2 पेल्याचे तांदूळ बासमती मी घेतले, त्यानुसार मी हे सर्व घेतलेलं आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी किती काय काय घेतलेलं आहे ते लिवेनच. आपण पहिलं आता हे ज्या भाज्यांना थोडासा शिजायला वेळ लागतो ती थोडी आपण अशी फास्ट गॅसवरच परतून घ्यायचं.
आपण कोणताही असं जे चायनीज पदार्थ करतो ते फास्ट गॅसवरच करायचे. आता हा थोडासा असं मी असं छान असं थोडं शिजवून घेते. आणि जर तुम्हाला जास्त शिजायचं असेल तर आपण ह्या भाज्या आहे ना ज्या अशा शिजत नाही त्या वाफवून घ्यायच्या. बाकी शिमला मिरची, कोबी वगैरे शिजते, पण थोडंसं असं कच्चं मच्चं खाल्लं ना तर आपल्या शरीराला पण चांगलं असतं, पौष्टिकता पण शरीरामध्ये मिळते. त्यामुळे अशा भाज्या वापरायच्या भरपूर, मुलांना तेवढ्या आपल्या पोटात जातील. आता हे मी थोडंसं 5 मिनटं किंवा 2 मिनटं असं शिजू देते. हे बघा, आता हे थोडं शिजल्यासारखं झालं तर हा कांदीचा पाता असतो ना त्याचा भाग आहे, रेग्युलर कांद्यामधला नाही, जो कांदीच्या पातीचा कांदा असतो तो घेतला आहे. थोडी शिमला मिरची घालून घेऊया आणि छान असं परतवून घेऊया पुन्हा. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालायचे आहेत, म्हणजे हे बघा ही ग्रीन चिली पेस्ट आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त काय असेल ती घेऊ शकता. हे रेड चिली किंवा नुसतं ग्रीन चिलीमध्ये करू शकता किंवा रेड चिलीमध्ये पण करू शकता. हे सोया सॉस, हे सर्व किती काय काय घेतलेलं आहे मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आता आपण हे छान असं परतून घेऊया. आता आपण ह्यामध्ये कोबी घालून घेऊया. हे बघा, कोबी पण असं छान परतून घेऊया. चिकन आपलं शिजलेलं आहे ना त्यामुळे पटकन होऊन जातं. चिकन फ्राय करून पण फ्राईड राईस छान होतो, तसं पण करू शकता, ते पण कधीतरी पुढे पाठी दाखवेलच. हे आता मी माझ्या चिकनमधलं थोडंसं काढून भाज्या घरात होत्या म्हणून चला बोलली आता फ्राईड राईस दाखवूया. आणि असं आता मुलांना सुट्टी पडणार आहे त्यामुळे मुलांना असं खूप आवडेल. हे बघा, ह्यामध्ये मी चिकन पण घालून घेतलं. व्हिडिओ जरा स्किप झाला चिकन घालताना, त्यामुळे ह्यामध्ये मी चिकन घालून पण आता हे व्यवस्थित असं परतून घेते, जेणेकरून चिकनला पण त्या मीठ मसाला वगैरे व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. फास्ट गॅसमध्ये असं छान परतून घ्यायचं. आणि काय माहिती आहे, लोखंडी कढईमध्ये करतात, माझ्याकडे पण आहे पण ती मोठी आहे, ती आता मला झेपत नाही तब्येतीच्या कारणामुळे. पण असं असं कोणत्या पण कढईमध्ये तुम्ही केलं तरी चालून जातं घरच्या घरी. आता आपल्याला ह्यामध्ये भात घालून घ्यायचा आहे, बाकीचं नंतर मी घालणार आहे. हे बघा, आता हा आपण जो केलेला भात आहे तो घालून घेऊया. तुम्ही कोणत्या तांदळामध्ये जरी फ्राईड राईस केला ना तरी चालून जातो. आम्ही आता बासमती तांदळामध्ये करते. हे आपण थोडंसं आता ह्यामध्ये मीठ घालून घेऊया, कारण भात शिजताना मीठ आपलं सोया सॉसमध्ये मीठ असतं, रेड चिलीमध्ये पण आंबटपणा असतो, त्यामुळे मी आता हा थोडंसं मीठ जे राहिलेले होतं ते घालून घेते आणि आपण हा भात असा परतून घेऊया.
बघा, भात परतवून झाल्याच्या नंतर मग हे जे मी आपण अंड तेलामध्ये करून घेतलं आहे, शिजवून घेतले फ्राय करून असं, ते यामध्ये घालायचं. ते आता नंतर घातलं ना लास्टला. आणि आता आपल्याला कांद्याची पात पण घालायची आहे थोडी, ते अलगद असं हे करून घ्यायचं. तर ही बघा, ही कांद्याची पात असं घालून घेऊया आणि असं छान असं परतूया. बघा, छान असा कलरफुल झाला आहे आणि खायला पण खूप छान आणि मुलांना पोटात भाज्या पण जातात. हे बघा, आणि हे असं आपलं गाजर वगैरे पण छान शिजलं जातं व्यवस्थित. ते बघा, छान असं मी परतवून घेते. बघा, छान असं आपलं फ्राईड राईस तयार झालेलं आहे. त्यावरती मी अशी कोथिंबीर पण घालून घेतलेली आहे थोडी. आणि नक्की आपल्या मुलांना आता उन्हाळी सुट्टी पडली तर घरच्या घरी असं बाहेर जे मिळणारं फ्राईड राईस आहे ते घरामध्ये पण छान प्रकारे बनवता येतं. नक्की तुम्ही तुमच्या मुलांना अशा प्रकारे करून द्या या उन्हाळी सुट्टीमध्ये, किंवा आपल्याला जमेल तसं थोडंसं चिकन मधलं चिकन घेऊन हे आपल्याला करता येतं. हे बघा मंडळी, छान असं आपलं चिकन फ्राईड राईस घरच्या घरी हे तयार झालेले आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहील. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.
Farmer in the dell.